आज आपण आलेलो आहोत Antox T आणि Al Nico स्प्रे, ज्यांना व्यसनमुक्तीचा रिझल्ट आलेला आहे त्यांना भेटण्यासाठी. अ, सर नमस्कार. अ, सर, तुम्हाला अ, व्यसनाचं अ, कोणकोणते त्रास होते आणि आता तुम्हाला कोणता रिझल्ट आलेला आहे सांगू शकाल?
मला व्यसन दारूचे होते भरपूर, कारण दारू मला सकाळच्या पाळी चार वाजता लागायची. चारला जाग येणारच आणि चारला जाग आली की मला दारूशिवाय चालत नव्हतं. दारू पिऊनच बाहेर काय असेल ते कामाला, दिवसभर मग दारूच, काम पण नाही आणि काहीच नाही असं व्हायचं. कंटिन्यू दारूच पित होतो.
अ, ह्यासाठी तुम्ही याआधी काय प्रयत्न केले होते?
यासाठी मी दवाखाना केला, परंतु डॉक्टरांनी कसं सलाईन पुरतं लावलं, तेवढ्यापुरतं कमी आलं, परंतु तरी पण डॉक्टरांनी सुद्धा सांगितलं मला की तुमची दारू सुटत नाही, ते दारू तुम्ही बंद करू नकोसा, थोडी थोडी कमी करत आणा, त्यावेळेस कं कंट्रोलमध्ये येईल. परंतु मी हे स्प्रे आणि Antox T ही घेतली, त्यावरती माझी दारू एका दिवसात सुटली.
आता तुमची अ, तक्रार काही आहे?
माझी आता तक्रार आता काही नाही. या Antox T आणि स्प्रे घेतल्यावर काही नाही. ह्याच्या आधी माझे हातपाय कापायचे, दारूशिवाय काय चालत नव्हतं. हातपाय कापणे, चक्कर येणे हे प्रकार होते. घरात वांदे भांडणं व्हायचे. तिथून पुढं घरचं समाधान काय नाही. मग एक दिवस घरचेच असेच योगायोगाने मॅडमांची गाठ झाली. मॅडम घरी आल्या, घरातल्यांनी सांगितलं असं असं. त्यावेळी पण मी पिऊनच होतो फुल. योगायोगाने मॅडम आल्या, त्या मॅडमांनी स्प्रेचा मला स्प्रे मारला, सगळं ते Antox T दिली, त्यामुळे दारू पण माझी त्यावेळी उतरली आणि जरा फ्रेश झालं. मग तिथून पुढं मी ते स्प्रेचं आणि हे चालू केलं Antox T, त्यावर माझं कवर होईत आलं ते. आता मी क्लिअर आहे पूर्णपणे.
आज तुम्ही व्यसनमुक्त आहात, घरचे समाधानी आहेत?
होय, घरचे समाधानी आहेत. ह्याच्या आधी दारू पित होतो त्यावेळी माझ्यात रोज भांडण भांडण होतं.
आज मग घरात घरी समाधान आहे?
घरी सर्व समाधान आहेत आता, कायम नाही.
धन्यवाद.
गावातले समाधान आहेत. धन्यवाद.